सुरण ना खूप वेळा खावचो अशी जुनी जाणटी लोकां म्हणतात. आम्ही बऱ्याच वेळा आणतो, खूप वेळा भाजक्या करतो तोंडाक, कधीतरी आमटी करतो, नाहीतर अशी कापा करून खातो. कापा मुलांका खूप आवडतं. चुरचुरीत तळलेली कापा आणि डाळीची आमटी किंवा साधो जो कुवळ म्हणतो तो एकदम भारी लागतो. व्यवस्थित सुरण तासायचो, त्याच्यानंतर तेका ना चिंच लावून आधी 10 मिनटं ठेवून द्यायचं. चिंचेन त्याची खास जाता जर असली तर, आणि चव पण एक भारी येता. त्याच्यानंतर मीठ, हळद आणि लाल तिखट व्यवस्थित लावून ना तांदूळ आणि रव्यात असो घोळून चुरचुरीत भाजून घ्यायचो. इतकी अप्रतिम कापा लागतात, खायत रावशात तेवढी कमी. व्यवस्थित खरपूस अशी भाजून घ्यायची. चुरणाची कापा कोणाक आवडत नाही अशी होवची नाही. आणि चिंचेमुळे ना खाज येण्याचो अजिबात प्रश्न येणार नाही. नाहीतर जर तुम्ही लावलात नाही तर टाळ्याक खाज येतली आणि बेचैन होऊक होताला. अशी लावा, करा, खावा, आवडतली तुमकां. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब.